आमच्या दादाला बघा तोंडावर इतक्या मोठ्या मोठ्या पिंपल्स येत आहे ना, तर जेव्हापासून तो बाहेर गेला तेव्हापासून ह्या पिंपल्स होत आहेत. जेव्हा पण सुट्टीमध्ये घरी येतो तेव्हा मी हे रेमेडी त्याला बनवून लावून देते. दहावीपर्यंत माझ्याकडे होता तोपर्यंत एकही पिंपल्स त्याला झालेली नव्हती. पण मुलं कसं वयात येतात त्याच्यामुळे ह्या वयामध्ये मुलांना किंवा मुलींना होतच असतात. आणि बाहेरचं खाणं पाणी सगळं बदलतं ना, त्याच्यामुळे मग मुलांना पिंपल्स होतातच. त्याच्यासाठी मी काय लावते हे तुम्हाला मी आता दाखवते. आणि हा उपाय इतका छान आहे ना, तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारा आहे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार. सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, म्हणजे सगळं नाही आवरलं, माझी आंघोळ वगैरे झाली. आणि मागे आवाज येत असेल तुम्हाला तर रस्त्याचं आहे ना, रस्ते खराब करताय, चांगले रस्ते खराब करताय, म्हणजे ड्रेनेज पाईप टाकायचं काम चालू आहे, तर कालपासून सुरू आहे. त्याच्यामुळे मला काल कालच्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हरसुद्धा करता आलं नव्हतं, पण आज म्हटलं व्हिडिओला सुरुवात करायचीच आहे मला, त्याच्यामुळे तर हे आवाज तुम्हाला मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये येईलच, कारण दिवसभर ते काम पुरणार आहे आणि लगेच ते पाईप टाकतात आणि लगेच पॅक करतात, त्याच्यामुळे हे आवाज एकदम मागच्या साईडला आहे. इकडे पण आमच्या घरा घराचा रस्ता आहे ना, तिथे पण येईल, म्हणजे ते उद्यापर्यंत येतील. तर असो हे काम तर चालूच राहतं. तर आता मस्त व्हिडिओला सुरुवात करावी. सकाळी सकाळी छान मस्त फ्रेश वाटतं. अंगण वगैरे सगळं झाडून घेतलं आम्ही दोघांनी, म्हणजे दीदीच्या पप्पांनी आणि मी. सुट्टी असली की छान जातं दिवस, म्हणजे बाहेरूनच आम्ही साफसफाईची सुरुवात करतो. आणि मग संध्याकाळीच मी भांडे वगैरे सगळे घासून घेतले होते आणि किचन ओटा पण सगळा घासून घेतला होता. पण सकाळी चहा करताना काय झालं, दीदीच्या पप्पांनी एवढा गॅस फुल केला आणि त्यांना ना कधीतरी चहा घेतात पण असं नुकसान करतात, तर पूर्ण असं भुरट, हे बघा हे डाग असे पडलेले आहेत, तर पूर्ण चहा उतू गेलं आणि हे खूप किचकट वाटतं. मी तर पूर्ण घासून घेते तरी सुद्धा मला ना म्हणजे चहाचे डाग किंवा दुधाचे डाग असे अजिबात निघत नाही, ते घासावेच लागतात. आणि मी रात्रीच पूर्ण किचन ओटा क्लीन करून ठेवलेला होता. हा बघा पूर्ण क्लीन केलेला होता, पण इथे चहा सांडली, शेगडी सुद्धा खूप खराब झाली आणि पुसली तरी निघत नाही. आता सगळा स्वयंपाक झाला की परत मग घासून धुवून घेईल. विम बारने घासली ना तर खूप छान मस्त क्लीन होऊन जाते. आणि आज सगळ्यांना सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे निवांत आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. बाहेर सगळी साफसफाई आम्ही करून आलो. कारले होते थोडेसे लागलेले, तर मी ते कारले पण तोडून आणले. हे बघा आणि आपण केअरची रुटीनची व्हिडिओ तुम्हाला टाकली होती, तर खूप छान त्याला प्रतिसाद मिळाला, खूप छान सपोर्ट मिळाला. तर असं तुमचं प्रेम असू द्या, सपोर्ट असू द्या. तर खरंच मी मला ना वांगचे डाग आहेत बघा, इथे तुम्हाला दिसत असतील. तर आता थोडंसं असं हां अंधार येतं, हे बघा आता थोडे कमी झालेत, कारण आम्ही ना उन्हात मी कधीच जात नाही आणि आता मुलांचे पेपर चालू आहेत ना, तर गावाला पण जाणं झालं नाही. गावाला गेली की हमखास हे डाग होतातच माझ्या चेहऱ्यावर. आणि मी त्याला अशी होम रेमेडी करत असते, मधाचं रस आणि हळद, परत डाळीचं पीठ असतं, ते सगळं मिक्स करून मग लावते. आणि उन्हात जर निघालं तर मग ते होतातच, त्याला काही पर्याय नसतो आणि त्याच्यामुळे खूप फरक पडतो. तर मी हे करत असते आणि कंटिन्यू करणार. आता आता बऱ्यापैकी कमी झालेले आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे ही लाईन जी दिसते ना, आता तुम्हाला मी असं करून दाखवते. हे बघा, ही जी लाईन दिसते तर एवढे पूर्ण होते, कारण उन्हाला हा जास्त भाग लाग म्हणजे हे होतो ना. इथे बघा, हे बघा, हे असं असं झालेलं आहे हे बघा. तर बऱ्यापैकी कमी झालेत आता. आहे ना, बाहेर निघताना रुमाल बांधते तोंडाला आणि मग आणि हे आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा मी करते. आणि हवं तर तुम्ही लिंबू आणि मधाचा रस रोज सकाळी आंघोळीच्या अगोदर दहा पंधरा मिनटं लावून ठेवलं ना, त्याच्याने पण खूप फरक पडतो. एका दादाची कमेंट होती की ताई माझ्या नाकावरच झालेला आहे, तर तुम्ही मला हे लावल्यावर जाईल का? तर खरंच जाणार आहे, फक्त त्याच्यासाठी तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. मी तसं कमेंटला रिप्लाय दिलेला आहे तुम्हाला. तर कसं आता वय बी काही नसतं, लहान लहान मुलांचे केससुद्धा पिकतात, पिंपल्स येतात, भरपूर असे प्रॉब्लेम असतात खाण्यापिण्यामध्ये. आता पहिल्यासारखं म्हणजे आयुष्य राहिलेलंच नाही आहे, नॅचरल मिळेल, पण आपण जेवढी स्वतःची काळजी घेऊ तेवढंच चांगलं असतं. तर त्याच्यामुळे ना खाण्यापिण्यात सुद्धा बाहेरचं एवढं खायचं नाही, तेलकट खायचं नाही आणि तोंडाला कवर करायचं. तर हेच सांगेल, जेवढं आपण स्वतःचीच काळजी घेऊ तेवढं आपलं आयुष्य चांगलं राहील, निरोगी राहील, हेच म्हणते मी. आणि आमचं तसंच असतं बघा, काही एवढं म्हणजे पैसे आले तर खूप असं बाहेरचंच खायला पाहिजे, हे आल हेच खायला पाहिजे, तेच खायला पाहिजे, असं काहीच नसतं. उलट शरीर आपण स्वतःच खराब करत असतो.
हे भाजी बनवताय मठ मठाची डाळ आणि कधीही मला भाजी ब बनवताना मदत करतात. आणि आज तर सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवशी तर त्यांच्याच हातची भाजी असते आणि संध्याकाळीसुद्धा तर त्यांच्या हाताला खूप छान चव आहे.
आणि काही काही माणसं असतात बरं का, त्यांना आवडसुद्धा असते. तशी दीदीच्या पप्पांना खूप आवड आहे. बाकीचं चपाती भाकरी येत नाही त्यांना, पण भाजी इतकी छान बनवतात ना, रात्रीसुद्धा खूप मस्त भाजी बनवलेली होती. आणि आता बनवताय मठाची डाळ. आणि कुठलीही भाजी असो, डाळ असो, नॉनव्हेजची भाजी असो, खूप छान बनवतात ते. आणि मुलांनासुद्धा माझ्यापेक्षा त्यांच्याच हातची भाजी आवडते, म्हणतात पप्पांना बनवू दे मम्मी. तर म्हटलं चला आज पण तुमच्या हाताची. मला एक दिवशी काय झालं, मठाची डाळ बनवलेली होती त्यांनी सकाळी, खूप आवडली होती आणि तेव्हापासून मग त्यांनाच मी बनवायला सांगते. तर आता इथे शिजून घेतलेली डाळ आहे आणि त्यांची ना पद्धत जरा बनवायची वेगळीच आहे, खूप भारी बनवतात आणि प्रत्येक वेळेस असं वेगळ्या पद्धतीने ट्राय करतात, एकच पद्धत नसते त्यांची आणि एक एकदाही अशी चुकीची बनत नाही, खूप छान बनवतात. सगळ्यात शेवटी टाकलेली आहे हळद. त्याच्यामध्ये काय काय टाकलं हो?
याच्यात अ, जिरं,
हम्म
अ, मसाला, तिखट आणि हळद आणि जे टोमॅटो वापरले आणि कोथिंबीर.
तिखट, टोमॅटो, कोथिंबीर, कोथिंबीर टाकली,
आता हे मसाला एकदम व्यवस्थित शिजत आहे. नंतर अ, डाळ घालू. तरी पण खूप छान हे-
डाळ टाकली त्यांनी आणि आता थोडंसं पाणी टाकतील. डाळ मुलांना आवडत नाही ना, आम्ही दोघंच खातो आणि त्यांच्यासाठी मी वांग्याचं भरीत बनवते. एका साईडला कढईमध्ये वांगे ठेवलेले आहेत भाजायला.
मीठ अगोदरच घातलं आहे.
मीठ त्यांनी ना मसाला बनवलेला होता त्याच्यातच मीठ घालून घेतला, आता मीठ नाही टाकणार. त्याची चव खरंच खूप भारी येते, त्यांच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. आणि तरी बघू शकता आता तर पाणीच टाकताय, उकळी आल्यावर अजून तरी एकदम सुटेल. डाळला छान उकळी आलेली आहे आणि तरी पाहू शकता असं वाटतं दुसरीच कुठली तरी नॉनव्हेजची भाजी आहे, पण ही मटकीची डाळ आहे, बघू शकता तुम्ही.
आमच्या दादाला बघा तोंडावर इतक्या मोठ्या मोठ्या पिंपल्स येत आहे ना, तर जेव्हापासून तो बाहेर गेला तेव्हापासून ह्या पिंपल्स होत आहेत. जेव्हा पण सुट्टीमध्ये घरी येतो तेव्हा मी हे रेमेडी त्याला बनवून लावून देते. दहावीपर्यंत माझ्याकडे होता तोपर्यंत एकही पिंपल्स त्याला झालेली नव्हती. पण मुलं कसं वयात येतात त्याच्यामुळे ह्या वयामध्ये मुलांना किंवा मुलींना होतच असतात. आणि बाहेरचं खाणं पाणी सगळं बदलतं ना, त्याच्यामुळे मग मुलांना पिंपल्स होतातच. त्याच्यासाठी मी काय लावते हे तुम्हाला मी आता दाखवते. आणि हा उपाय इतका छान आहे ना, तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारा आहे. तुम्हाला कुठलीही जास्त महागाची क्रीम किंवा प्रोडक्ट घेऊन यायची गरज नाही. तर त्याच्यासाठी फक्त दोन वस्तू लागतात आपल्याला, एक लिंबू आणि मधाचं रस. तर इथे मी एक लिंबू कापून घेतलेला आहे, त्याची फक्त अर्धी फोड पिळलेली आहे, भरपूर रस निघालं त्याचं, अर्धी फोडीची सुद्धा गरज नाही बघा, एवढं कमी लागतं. आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मधाचा रस टाकलेला आहे. रोज फ्रेश बनवून लावायचं, असं बनवून फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. हे जेवढं आपण फ्रेश बनवून लावू ना तेवढाच त्याचा छान रिझल्ट येतो. आणि जर जास्तीचं बनवून घेतलं तर एकदम घट्ट होतो. लिंबूचा लिंबूचा रस असतो ना ते पूर्ण घट्ट होतं, एकदम मधाचाच रस राहतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे बनवून अजिबात ठेवायचं नाही, फ्रेश बनवून लावायचं. जेवढ्या नॅचरल गोष्टी आपण करू ना तेवढ्याच चांगल्या असतात. तर त्याच्यामुळे ना वाटल्यास लिंबू कापलेला असेल तो फ्रीजमध्ये ठेवायचा, पण असं तयार करून अजिबात ठेवायचं नाही. तर आता मी बऱ्याच दिवसापासून त्याला लावून देते, तर बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर एक दोन दादांचे कमेंट होते की पिंपल्स वगैरे येतात आणि असं, त्याच्यामुळे मग मी तुमच्यासाठी सांगते खरं. तर हे ना कोणीही लावू शकतं. काही वेळेस काय होतं, अचानक अशा पाणीचा बदल होतो, काही क्रीम लावली तर त्याच्यामुळे सुद्धा पिंपल्स येतात ना. तर हा पर्याय तुम्ही नक्की करून बघा. तर इतकं छान रिझल्ट आहे त्याचं. तर दादा लावून घेतोय त्याच्या चेहऱ्याला, बऱ्याच दिसत होत्या आणि काळे डाग पडतात ना ते सुद्धा कमी होतात. तर उरलेलं होतं त्याच्यामुळे मी सुद्धा लावून घेते.
मी लावून घेते, मला पण डाग आहेत ना, त्याच्यामुळे दादासाठी बनवलं. आता थोडं जास्त बनवलं त्याच्यामुळे मग मी पण लावते आणि दीदीला सुद्धा लावून देते. याचा खी खूप छान रिझल्ट आहे बघा. याला जास्तीत जास्त पंधरा दिवस करून लावायचं आणि आंघोळीच्या अगोदर लावायचं.
नाही,
कंटिन्यू एक दिवससुद्धा गॅप ठेवायचा नाही.
नाही ना, दाढी वाढवायची ना, दाढी मस्त दिसते ना आता.
इकडे आहे का दीदी, दोन मिनिटं इकडे.
चल, इकडे चल.
थांबा. त्याचा रिझल्ट बघा, थोडेफार कमी दिसायला लागले डाग आणि हे पण इकडच्या साईडला. तर लिंबूचा आणि मधाचा रस तुम्ही पिंपलसाठी वापरू शकता आणि हळद, मधाचा रस, परत डाळीचं पीठ हे मिक्स करून हे वांगचे जे डाग दिसतात ना तुम्हाला, तर त्याच्यावर एकदम रामबाण उपाय आहे. ते कंटिन्यू करायचं, आठवड्यातून दोन वेळा तरी ते वापरायचं. आणि जर पिंपल्स होत असतील तुम्हाला तर पंधरा दिवस कंटिन्यू न गॅप घेता हे करून बघायचं, तर पिंपल्ससाठी खूप छान रिझल्ट आहे. चला, सुट्टीचा दिवस आमचा असा असतो, थोडंफार आरामही करून घेतो. सगळे आज झोपले होते, सगळ्यांना सुट्टी होती ना, दिवेशला, दिदीला, दिदीच्या पप्पांना. आणि आज त्यांचा रिपोर्ट डे होता. दिवेशला छान मार्क्स पडले, दिदीलासुद्धा. तर आणि दिदी आता तिचा प्रोजेक्ट बनवत होती दुपारी आणि त्याच्यानंतर मग ती पण झोपून गेली. आणि हे दोघं पण, दिऊ आणि दादा पण वरती त्यांच्या रूममध्ये झोपलेले होते. दिदीचे पप्पा पण सगळेच म्हणजे सुट्टीच्या दिवशी थोडंफार आरामही होऊन जातो. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर दिदीचे पप्पा बोलले की मी आता थोडंफार भाजीपाला घेऊन येतो आणि मला खोकला झाला ना त्याच्यामुळे गोळ्या पण आणायच्या आहेत. मग ते गेले बाहेर, दूध पण आणायचं आहे. तर आता म्हटलं मी काहीतरी स्वयंपाकाला सुरुवात करते, नाहीतर मग खूप उशीर होतो. मुलांना कसं हे आवडत नाही ते आवडत नाही असं चालतं, म्हणून खूप वेळ लागतो. तर म्हटलं आज थोडं लवकरच स्वयंपाक करून घेते आणि म्हणून मग म्हटलं चला माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर दिवसभराच्या सुट्टीच्या दिवशी आमची अशी रुटीन असते बघा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.